पप्पा, 3000 विटा होत्या, संपल्या का बरं नाही?
हां, अरे परत आले होते 3000 विटा, या पूर्ण 6000 विटा लागले.
6000 विटा?
हां, या पूर्ण 6000 विटी.
म्हणजे मी शाळेत गेलतो तेव्हा आल्या का विटाची गाडी?
हां, तू 10 वाजता शाळेत गेला, 11 वाजता विटाची गाडी आली होती.
तर म्हटलं संपलं का बरं नाही.
मग हे तुला दिसत नाही का, हे नवीन आहे, याला पाणी मारेल नाही आपण या विटायला. ह्याच्यातले अजून आता 2000 विटी उरल अजून 6000मध्ये, म्हणजे पूर्ण 4000 वीट लागेल आपल्याला एवढ्या पूर्ण कामाला.
4000 विटा.
हां, ते जे विटा टाकू राहिले ना तिथं आपल्याला टॉयलेटची टाकी बनवायची बरं का.
इकडं
ते उभे आहे तिथं, ते विटा आहे खाली. तू नको काय उद्योग करू आता, चिक्कल आहे खाली.
हा नंबर का बरं लिहिलाय?
त्यांची निशाणी राहते वीटभट्टीवाल्यांची ती.
निशाणी?
हां,
म्हणजे
प्रत्येकाचं कोड राहतो तो. विटावाले खूप राहते ना, म्हणजे ज्याचा त्याचा नंबर राहतो वेगवेगळा. ही सफेद टाकी दिसते ना तुला?
हा.
ही रिकामी करायची आज आपल्याला आणि या इथं खडीजवळ टाकायची.
का बरं?
हे मुरुम आहे ना इकडचा, JCB असा इथून येईल म्हणजे झटपट होईल काम आपलं.
अच्छा,
हा मुरुम सगळा आहे ना याच्यामध्ये टाकायचा आहे ना.
याच्यामध्ये का?
हां, 5 डंपर पुरणार नाही आपल्याला, अजून 5 डंपर आणावं लागेल.
पप्पा, पण हे लोखंड कुठे ठेवायचे मग?
हे लोखंड त्या बाजूला असे पलटी मारावं लागेल.
पलटी मारावं लागेल का?
हां,
भारी बाबा नाचवायला, पूर्ण खाली टेकून जाते. पप्पा, वाळू संपली होती का?
संपली होती ना, नवीन डंपर आला ना.
नवीन डंपर?
हां, 10 टायर डंपर आला होता.
एवढी संपली पण?
हां, 10 टायर डंपरमध्ये एवढी संपली.
अजून मागावं लागेल.
हां, मग अजून असे 10 डंपर लागतील आपल्याला पूर्ण.
10 डंपर?
मग पूर्ण कामं असतो.
जास्त लागते ना.
हां, जास्त लागेल पण कमी नाही. सिमेंट गोणी कसे फाडू राहिले पाहिजे.
कारण की आपलं छोटं घर नाही, मोठं घर आहे. धूळ उडती, इकडेच राहतो. कसं काढायचं बा आता.
या बाजूला आहे, तुझ्यावर सिमेंट उडेल.
किती जड गोणी असेल होती?
100 किलो.
100 किलो?
मग
एवढी तर मला उचलणार पण नाही.
नाही?
पा, आपण 50 गोण्या आणल्या होत्या, किती शिल्लक राहिले?
हां, किती शिल्लक राहिले मोज ना तू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9 का?
9.
50 गोण्यामधून 9 शिल्लक राहिले. आत्तापर्यंत किती गोणे लागले माहिती ना?
किती?
100 गोण्या लागले.
100 गोण्या लागल्या?
हां, 100 गोण्या लागल्या.
पप्पा, त्याच्यामध्ये सिमेंट आहे.
हां, घेतील ना भरून ते.
माझ्या चपलीला लागलं.
हा ना.
माझे कपडे घाण झाले पाठीमागं.
झटकून घेते सिमेंटच्या रस्त्यावर झटक चप्पल. आता तू आहे ना अरे एक काम कर आता.
हा.
समोर मंदिर आहे.
हा.
देवीच्या पाय पडून येतो वय.
चालेल.
हां.